हॅलो एव्हरीवन, फिअरलेस RP मध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्यातला प्रत्येक जण हा प्रॉब्लेम फेस करत असतो. प्रत्येक जण म्हणण्यापेक्षा सगळेच हिवाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम फेस करत असतात. ते म्हणजे आपले ओठ हे ड्राय होणे, फाटणे, फुटणे. तर फ्रेंड्स, यावरच मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही सोपे उपाय सांगणार आहे. तर तुमचेही ओठ हे हिवाळ्यामध्ये ड्राय झाले आहेत का, किंवा फाटले आहेत का, किंवा असे फुटले आहेत का, किंवा तुम्हाला तुमच्या ओठांवर असे रिंकल वाटताय का, तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही असे सोपे उपाय सांगणार आहे, ते जर तुम्ही ट्राय केले तर तुमचे ओठ हे सॉफ्ट, स्मूथ आणि पिंकिश तुम्हाला दिसून येतील. उपाय कोणते ते जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ हा आपण स्टार्ट करूया. सगळ्यात पहिला उपाय आहे, तुम्हाला सगळ्यात आधी घ्यायचा आहे मध आणि ग्लिसरीन. तुम्हाला 1 चमचा मध घ्यायचा आहे, मधामध्ये 1 ते 2 ड्रॉप ग्लिसरीनचे ॲड करायचे आहे. लक्षात ठेवा, 1 ते 2च ड्रॉप ग्लिसरीनचे हे ॲड करा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि ते मिक्स करून घेतल्यावर ते तुम्हाला तुमच्या ओठांना लावायचं आहे. आता हे ओठांना लावल्यानंतर थोडीशी तुमच्या ओठांना हलक्या हाताने याने मसाज करा आणि 5 ते 10 मिनिट हे तुम्ही ओठांवर तसंच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही साध्या पाण्याने तुमचे ओठ हे वॉश करा. आणि काय होतं की तुमच्या ओठांचं जे नॅचरल टेक्स्चर आहे ते टिकून राहतं आणि जर तुमचे ओठ हे ड्रायही पडले असतील तर तेही तुमचे व्यवस्थित पिंकिश आणि सॉफ्ट होतील. हा उपाय तुम्ही एव्हरी डे केला तरीही चालेल. नंतर दुसरा उपाय आहे, त्यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे खोबरेल तेल आणि गुलाब पाणी. आता 1 चमचा खोबरेल तेल घ्या, 1 चमचा गुलाब पाणी घ्या, हे व्यवस्थित मिक्स करा. आणि फ्रेंड्स, हा उपाय तुम्ही तुमच्या ओठांसाठीच नाही तर तुमच्या पूर्ण फेससाठीही ट्राय करू शकता. ते 1 चमचा खोबरेल तेल आणि 1 चमचा गुलाब पाणी घ्या, तर हे तुमच्या ओठांसोबत तुमच्या पूर्ण फेसलाही तुम्ही अप्लाय करू शकता. तर याने तुमचा फेसही ड्राय झाला असेल तर तोही चांगला मॉइश्चराईज होईल. हे मिश्रण आहे हे तुम्हाला तुमच्या Lips ला लावायचं आहे आणि थोडीशी तुम्हाला हलक्या हाताने याने मसाज करायची आहे. त्यानंतर हे 10 ते 15 मिनिट ट्राय करून झाल्यावर तुम्हाला एक कॉटन बॉल घ्यायचा आहे. कॉटन बॉलने तुम्हाला ते जे तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर किंवा तुमच्या Lips वर अप्लाय केलं आहे ते व्यवस्थित तुमच्या कॉटन बॉलने व्यवस्थित पुसून घ्या आणि ते पुसून घेतल्यानंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करू शकता. याने तुमच्या ओठांवरची डेड स्किन तर निघून जाईलच, त्यासोबत तुमचा चेहराही मॉइश्चराईज होईल आणि तुमचे Lips ही सॉफ्ट आणि स्मूथ होतील. त्यानंतर तिसरा उपाय आहे, तुम्हाला मध घ्यायचा आहे आणि साखर घ्यायची आहे.
मध आणि साखर हे तुम्ही व्यवस्थित मिक्स करा. आता हे मिक्स केल्यानंतर काय तयार होतं, Sugar scrub तयार होतं. तर हे स्क्रब जे तयार होतं ते तुम्हाला तुमच्या ओठांवर जसं आपण स्क्रब करतो तशा प्रकारे ते स्क्रब करायचं आहे. आता हे स्क्रब करताना तुम्ही जास्त जोराने स्क्रब करू नका, याने तुमचे ओठ हे आणखीनच खराब होतील आणि ड्राय होतील. त्यामुळे आपण जे स्क्रब तयार केलं आहे ते हळुवारपणे तुमच्या ओठांना तुम्ही त्याने मसाज करा किंवा स्क्रब करा. त्याने तुमच्या लिप्सवरची जी डेड स्किन असेल ती दूर होईल आणि तुमच्या लिप्सचं टेक्स्चर हे सॉफ्ट आणि स्मूथ झालेलं तुम्हाला दिसून येईल. आता मध काय करतं की आपल्या ओठांना मॉइश्चराईज करतं, त्यामुळे मधाचा वापर आपण यात केलेला आहे. तर फ्रेंड्स, हा उपाय तुम्ही 2 दिवसातनं एकदा करायचा आहे. हा उपाय तुम्ही डेली अजिबात करू नका किंवा जास्त वेळा करू नका, कारण हे स्क्रब आहे, हे जर जास्त आपण आपल्या लिप्सवर अप्लाय केलं तर आपले Lips हे डॅमेजही होऊ शकतात. त्यानंतर चौथा उपाय आहे, तुम्हाला टोमॅटो घ्यायचा आहे. हाही खूप इझी उपाय आहे. तुम्हाला टोमॅटो घ्यायचा आहे, टोमॅटोच्या अशा छोट्या छोट्या स्लाइस करून घ्यायच्या आहे आणि त्याच्या स्लाइस करून घेतल्यानंतर त्यावर तुम्हाला शुगर ही ॲड करायची आहे. आता त्यावर शुगर ॲड केल्यानंतर जी ती स्लाइस असते ती तुम्हाला तुमच्या ओठांना अशी रब करायची आहे. आता ही रफ करताना तुम्ही जोरात रफ अजिबात करू नका, हीही तुम्हाला हळूवारपणे तुमच्या ओठांवर रब करायची आहे. याने तुमच्या ओठांचं जे पिगमेंटेशन असतं तेही दूर होण्यास मदत होईल आणि तुमच्या ओठांवरची जी डेड स्किन आहे तीही दूर होईल. बऱ्याचदा काय होतं की आपण बऱ्याच प्रकारच्या लिपस्टिक यूज करतो किंवा लिप बाम वापरतो, तर त्यानेही आपले ओठ हे खराब होतात किंवा असे बरेच सारे प्रॉब्लेम्स आपल्या ओठांना होतात. तर हा उपाय ट्राय केल्यानंतर तुमचे लिप्सचे ड्राय होणे, ओठ फाटणे किंवा लिपस्टिकची काही ॲलर्जी होणे हे सगळे प्रॉब्लेम्स तुमचे सॉल्व्ह होतील. त्यानंतर पाचवा आणि इझी उपाय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या बोटाची ही जी टीप आहे यावर तुम्हाला थोडंसं तूप घ्यायचं आहे. रात्री झोपताना हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या बोटाच्या टीपवर तुम्ही तूप घ्या थोडंसं आणि ते तूप घेतल्यानंतर तुम्हाला त्या तुपाने तुमच्या ओठांना रात्री झोपण्याआधी मसाज करायची आहे. आता हे जे तुम्ही तूप तुमच्या ओठांवर अप्लाय केलं आहे हे रात्रभर तुम्हाला तसंच ठेवायचं आहे आणि हे रात्रभर ठेवून सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमचे Lips हे साध्या पाण्याने वॉश करायचे आहे. तर तुपानेही तुमचे ओठ हे सॉफ्ट आणि स्मूथ होतील आणि हा एक अगदी नॅचरल उपाय आहे आणि खूप सिंपल आणि साधा उपाय आहे.
तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही उपाय सांगितले आहे ते तुम्ही नक्की ट्राय करा. याने तुम्हाला नॅचरली तुमच्या ओठांवरती रिझल्ट हे दिसून येतील. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.